हे काय रानात आले, तुला मी लय मिस करीत होते. हां, मिस you पप्पी होय. बस का? अरे रे रे रे, ठेव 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 ठेव. माझ्या माझ्या चुलत मावस भावस सख्या चुलत त्या मानलेल्या भावाचा फोन येतोय. हॅलो, हा बेबी बोल ना.
हॅलो, कोणाला बोलत होती का?
अरे ते माझा एक मानलेला as a फ्रेंड भाऊ आहे ना, तर त्याचा फोन होता.
नेमकं कोण आहे
म्हणजे as a फ्रेंड आहे माझा, as a फ्रेंड म्हणजे म्हणजे फ्रेंड आहे माझा फ्रेंड.
म्हणजे? आणि रात्री अं, मला व्हॉट्सअपला बाय म्हणलीस आणि पुन्हा रात्रभर ऑनलाईन कसं काय होतीस का तू?
अरे ते काय झालं होतं ना, मी तुला बाय म्हटलं, मी झोपायच लागले होते, तेवढ्यामध्ये काय झालं, ते माझ्या मानलेल्या म्हणजे माझा फ्रेंड आहे का मानलेला फ्रेंड, तर त्याचा मेसेज आला as a फ्रेंड म्हणून नाही का, त्याचा मेसेज आला.
हां, तो तो- आणि त्या फ्रेंडला तू I love you म्हणती काय?
मग तर ते म्हणत होता काय चाललंय काय. तुला कोण म्हटलं?
मग
तू कधी बघितलं?
बघितलं ना मी
कुठं?
त्याला I love you कसं काय म्हणली ते सांग.
अरे मग as a friend I love you म्हणले ना मी त्याला. आता तुला मी कसं बॉयफ्रेंड म्हणून I love you म्हणते, पण त्याला मी बॉयफ्रेंड नाही ना, तो माझा as a फ्रेंड आहे ना, as a फ्रेंड म्हणून मी त्याला I love you म्हणले ना. आता आपण एखादं छान प कुत्र्याचं पिल्लू असलं त्याला कसं म्हणतो I love you, एखादं लहान छान गोंडस बाळ असलं त्याला कसं म्हणतो I love you baby, तर तसंच त्याला मी as a friend I love you म्हणजे एक फ्रेंडच्या नात्याने I love you म्हटलं. पण माझं प्रेम माझं
आणि त्यासोबत पिक्चर बघायला कसं काय गेली ती?
तू तुला कसं काय माहिती?
आ, तू बाकीचं बोल नको, तू कसं काय गेली ते सांग.
अरे काय झालं होतं माहिती आहे का, तो आणि त्याची फ्रेंड म्हणजे त्याची गर्लफ्रेंड, म्हणजे त्याला गर्लफ्रेंड आहे, तर ते दोघं पिक्चरला जाणार होते. पण अचानक काय झालं, त्याची जी गर्लफ्रेंड आहे का, तर तिच्या पोटात दुखायला लागलं खूप जास्त. आणि मग ऐक ना, मग माझं ऐक तर ना, मग तिच्या पोटात दुखायला लागलं, मग ते तिकीट कॅन्सल कसे करणार ना, म्हणून मग ती तो तो म्हणला की तू माझ्यासोबत चल.
अगं तू गेली ते सांग, कसं काय गेली? हां,
म्हणले ठीक आहे, मी अशी पण फ्रीच आहे म्हणून गेले होते
as a friend.
As a friend. हा,
आणि हॉटेलमध्ये जेवाय कसं गेली ती?
तुला हे सगळ्या गोष्टी कळतायत कुठून?
ते बाकी लवकर सांग, माझ्याकडे वेळ नाही.
अरे ते काय झालं होतं, मला भूक लागली होती आणि घरी स्वयंपाकच केला नव्हता मम्मीनी.
मला का म्हण नाही म्हणली?
तुझ्याकडे पैसे नसतात ना एनी टाइम.
भिकारी काय मी? हां, जेवाय कसं काय गेली ती?
मग काय असतात का कधी? तुला कुठं हॉटेलला कधी चल म्हणलं तर येतोस का? जेव्हा नाही तेव्हा तुझं खिसा रिकामच असतो, नेतोस का जेवायला?
बरं, जेवाय कसं काय गेली ती? जेवाय कोणत्या नात्याने गेली ती?
As a friend, as a फ्रेंडच्या नात्याने.
हां, नेमकं हे as a friend as a friend हाय तरी काय नेमकं मॅटर हे?
मॅटर म्हणजे तो माझा फ्रेंड आहे, फक्त आणि फक्त फ्रेंड आहे. फ्रेंडच्या नात्याने मी त्याला बोलते, त्याच्यासोबत पिक्चर शॉपिंगला गेले होते.
काल गाडीवर बसून कुठे गेली त्यासोबत? कोणच्या नात्याने गेली ती?
ॲज अ फ्रेंड, फ्रेंडच आहे तो माझा.
अरे ह्या ॲज अ फ्रेंडच्या आई चट्टाना तू नुसता दुसऱ्या बारी तिच्यासोबत जा, तुला दाखवतो.
हे बघ, मी त्याला सोडू शकत नाही. माझ्या सुखा दुःखामध्ये तो सोबत आहे माझ्या.
मी तुला कुत्र्यासारखा मा- ऐक ऐक, मी तुला कुत्र्यासारखा मारीन as a फ्रेंड. मी तुझ्या डोळ्यामध्ये चटणी टाकीन as a फ्रेंड. तुझे मी हात तोडीन as a फ्रेंड. जमतंय का?
पण तो माझा फ्रेंड नाहीच आहे, तो माझा बॉयफ्रेंड आहे. तो माझा फ्रेंड आहे फक्त आणि फक्त तो माझा फ्रेंड आहे. तुला माझ्यावर एवढा विश्वास नाही का? विश्वास नसेल तर मला तुझ्यासोबत राहायचं नाही आणि तू माझ्यासोबत राहायचं नाही. इथून पुढे आपलं ब्रेकअप, फायनली ब्रेकअप करू आपण.
हां, घाल घाल तुझी काशी. ती पाच लाखाची रु- पाच लाख रुपये तुला सोनं केलं तर ते देऊन टाकतो वापस. घाल तुझी काशी तिकडंच. ठेवू का?
मी उगाच म्हणलं होतं असंच. बरं जाऊ दे ना, आतापासून ना त्याला मी ॲज अ फ्रेंडच बोलते, म्हणजे ॲज अ फ्रेंडच आहे तो माझा, कधीतरी बोलत जाईल. सॉरी.
नाही, ते देऊन टाकतो पाच लाख रुपये सोनं घेतलं. जाऊ दे. ठेवू का?
नाही नाही, ऐक ना, सॉरी, मी नाही त्याला ब्लॉक करायला लागले. ऐक, अगं हे बघ, ब्लॉक करायला लागले मी त्याला.
केलं का ब्लॉक?
हां, केलं ब्लॉक. कधी देणार आहेस तर?
ना सो सोनं बिनं काय घेतलं नाही, उगाच सहज म्हणलं मी.
मी पण सहजच म्हणलं. ठेव फोन भिकारडी, तुझ्या खिशामध्ये रुपये नसतो. मला कुठं पाणीपुरी खाऊ घाल म्हणलं तर तुला कुठून येणार आहे? उगच उगच त्याला ब्लॉक केलं. अं, केलं अनब्लॉक.
हां, बघितलं का? असले असले व्हिडिओ व्हिडिओ कॉल करून सोनं बघ घेतलंय का नाही घेतलंय ते.
चल निघ, हट.
आत्ताशी तुझा रंग कळला मला. ठेवू फोन?
हॅलो.
ठेव.
हां.